श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. राजाची हुशार पत्नी. एक राजा होता आणि त्याला दोन राण्या होत्या, परंतु दोघींनाही मूलबाल नव्हतं. आपल्या राज्याला पुढे वारस कोण असा विचार मनात येऊन राजा दुःखी झाला. कशाला हे राज्य आणि कशासाठी ही धनदौलत असं विचार सारखं त्याच्या मनात घोळत होतं. राजाचं दुःख पाहून राण्याही दुःख होत्या. एके दिवशी कोणीतरी एक बुवा तेथे आला. एक राणी तेथे होती. राणी रडत रडत होती. बुवाजी म्हणाला, काय झालं? तेव्हा राणी म्हणाली, मला फार दुःख झालेलं आहे. परंतु बुवा म्हणाले, तुमच्या डोळ्यात का पाणी आलं? काय सांगू, सर्व असूनही आमच्या घरामध्ये मूलबाळ नाहीये. त्याचवेळी देवाने तुम्हाला बघा प्रत्यक्षपणे सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे. सुखाने नांदा. डोळ्यात पाणी आणून राणी म्हणाली, शेतात पीक नाही तर शेताला शोभा नाहीये, तळ्यात कमळ नाही तर तळ्याला शोभा नाहीये, आणि आकाशात चंद्र नाही तर आकाशाला शोभा नाहीये. तसंच झाडाला फळ नाहीये तर झाडाला शोभा नाहीये, शिंपल्यात मोती नाही तर शिंपल्याला शोभा नाहीये. महाराज, जिला पुत्र नाही त्या स्त्रीच्या जगण्यात काय अर्थ आहे? विचार करा, म्हणजे सर्व काही प्राप्त झालेलं असून सुद्धा ज्या घरामध्ये मूलबाळ नाहीये त्या घरामध्ये स्त्रीला जगण्याचा अर्थ काय आहे? त्याचप्रमाणे देवाने सोनं दिलं, परंतु सोनू बघा मला दिला नाहीये. मी रडू न नको तर काय करू? राजाचे दुःख पाहून मला प्राण नको, परंतु बुवाजीला दया आली. तो म्हणाला, माझ्या कृपेने तुम्हाला पुत्र होईल, परंतु दुसरी राणी त्या मुलाचा द्वेष करेल, त्याला मारून टाकेल. म्हणून मी एक युक्ती करतो. तुमच्या मुलाचं प्राण तुमच्या या राजधानीत जे मोठं तळं आहे त्या तळ्यात जो एक सोन्यासारखा मासा आहे त्याच्या पोटात ठेवतो. त्या माशाच्या पोटात मी एक सोन्याची साखळी ठेवीन. जोपर्यंत तेथे आहे तोपर्यंत तुमच्या मुलाचं प्राण सुरक्षित राहील. राणीला वर देऊन तो बुवाजी तिथून निघून गेला. पुढे काही दिवस गेले. राणीला मुलगा झाला. नवसाचाच मुलगा. कोण आनंद आणि कोण उत्सव. मोठमोठ्या श्रीमंताच्या बायका राणीला बाळंतपणासाठी घेऊन आल्या. बाळ कसा नक्षत्रासारखा होता. राणी राजाची आवडती राणी झाली. राजा दुसऱ्या राणीचं तोंड देखील पाहिना. ती राणी या राणीचा हेवा करू लागली. हिच्या मुलास पाहण्यासाठी खूप मोठी रांग लागली. त्या गोड मुलाला पाहून साऱ्यांना आनंद झाला होता. परंतु त्या सावत्र आईचा संताप झाला होता. सावत्र आई कधी त्याला मारून टाकेल हे माहीत नव्हतं. परंतु राजपुत्र दिवसेंदिवस मोठा होत चाललेला. तो आता पाच सहा वर्षाचा झाला. बाहेर हिंडत फिरत होता, खेळत होता. तो सर्वांचा आवडता होता. सर्वांना हवा हवासा वाटत होता. त्याला गर्व नव्हता. तो कोणाशी भांडत नव्हता. साऱ्यांशी खेळत असे. दिसायला गोड गु आणि गुणांनी सुद्धा गोड. बाहेरून कोरापान होता आणि तसाच मनाचा निर्मळ होता. आनंदात दिवस जात होते. राजपुत्राला कबुतरं फार आवडत. त्याने सुंदर कबुतरं पाळली होती. एक दिवस आवडीचं कबूतर ते उडालं आणि थेट सावत्र आईच्या घरात शिरलं. राजपुत्र रडत रडत तिथे गेला आणि तो म्हणाला, आई, ते कबूतर मला दे. त्यावर सावत्र आई म्हणाली, अरे मी कुठून देणार? तुझी कबूतर माझ्या घरात कशाला शिरतात? त्याचप्रमाणे घरात कबुतरे येतात, घाण करतात, जा इथून, निघ इथून. राजपुत्र रडू लागला. शेवटी त्या सावत्र आईने ते कबूतर दिले. राजपुत्र आनंदात व हसत गेला. परंतु रोज आपलं असंच व्हायचं. ते कबूतर त्या सावत्र आईच्या घरात नेमके उडून जायचं. राजपुत्र तिची मनधरणी करवायचा व मग ते मिळवायचा. एके दिवशी ती सावत्र राणी काही केल्या कबूतर देईना. राजपुत्र म्हणाला, तू सांगशील ते मी करीन, परंतु माझं कबूतर मला दे. सावत्र आई म्हणाली, तुझ्या आईला तू तुझा प्राण कशात आहे ते विचार. ती जे सांगेल ते मला येऊन सांग, कबूल कर, म्हणजे मी कबूतर देते. राजपुत्राने कबूल केले.
कबूतर घेऊन राजपुत्र गेला. तो खेळात दंग झाला. दिलेले वचन विसरला. दुसरा दिवस उजाडला. पुन्हा ते कबूतर गेले. सावत्र आईजवळ राजपुत्र रडत आला. ती रागाने म्हणाली, देत नाही जा, तू खोटारडा आहेस, दिलेले वचन पाळीत नाही, दिलेले शब्द तू पाळत नाहीये, इथून चालता हो. राजपुत्र गयावया करू लागला. आईला आज विचारतो व तुम्हाला येऊन सांगतो. ज्यावेळी कबूतर दिले त्याचवेळी राजपुत्र कबूतर घेऊन आपल्या आईजवळ आला. आईने त्याचा मुका घेतला, त्याच्या सुंदर केसावरून हात फिरवला, त्याच्या तोंडावरचा घाम तिने पदराने पुसला आणि तो मुलगा आईला म्हणाला, आई, माझा प्राण कशात आहे ते मला सांग. तू सांगितलं नाहीस तर मी जेवणार नाही. मला खरं सांग, खोटं कधी सांगू नये. राणी म्हणाली, बाळ, हे वेड कोणी शिकवलं? कोणी तुला विचारावयास सांगितले? असल्या गोष्टी विचारू नये. तू खेळावं, मोठावं, सुखा सुखाने आनंदाने नांदावं. परंतु राजपुत्र काही केलं ऐकेना. तो हट्ट धरून बसला व रडू लागला. शेवटी राणीचे राहावेना. ती म्हणाली, ऐक, रडू नको. रडून रडून डोकं दुखायला लागेल. परंतु दुसऱ्या कोणाला तू सांगू नकोस. आपल्या गावात जे मोठं तळं आहे त्यात जो सोन्यासारखा मासा आहे त्या माशाच्या पोटात एक सोन्याची साखळी आहे. त्या साखळीत तुझं प्राण आहे. जा आता खेळ, कुणास सांगू नकोस. राजपुत्र बाहेर आला. तो सावत्र आईकडे आला. त्याच्या मनात शंका नव्हती. लहान मुलाला शंका नसते. त्याचे मन निर्मळ होते. जसे गंगेचं पाणी लहान मुलांना बघा सर्वांवर विश्वास असतो, त्याचप्रमाणे राजपुत्राने आईला सर्व सांगितले. ते सावत्र आईस सांगितले आणि खेळावयास निघून गेला. त्या सावत्र आईने गावातील एका कोळ्याला बोलावले. ती त्या कोळ्याला म्हणाली, रात्रीच्या वेळी त्या तळ्याजवळ जा आणि त्या तळ्यातील मासे पकड. त्या माशात एक सोनेरी रंगाचा मासा आहे, तो पकडून घेऊन ये. बाहेर रात्र झाली, सारी सृष्टी झोपली आणि तो कोळी मात्र जिवंत होता, जागा होता. त्याने आपले भले मोठे जाळ टाकलं. त्या जाळ्यामध्ये कितीतरी मासे अडकले होते, परंतु सोनेरी मासा दिसत नव्हता. आता शेवटचं एक वेळ जाळं टाकून पाहिलं, एक मासा त्यात आला होता. तो चमकला. कोळ्याला आनंद झाला. सोन्यासारखा मासा त्याने पिशवीत टाकला. केव्हा उजाडतो याची तो वाट पाहू लागला. सकाळ झाली. सूर्यनारायण वर आला. फुलं फुलली. तळ्यातून कमळ वर आले. सूर्यास पाहून हसू लागले. परंतु राजपुत्र आज काही केल्या उठत नव्हता.
त्याची आई त्याला पाहावयास गेली. बिछाण्याजवळ जाऊन म्हणू लागली, अरे बाळा उठ, बघ सूर्यनारायण आपल्या खिडकीपाशी आलाय, तू अजूनपर्यंत झोपलेला आहेस, मंदिरात आरती होत आहे, उठ राजा. परंतु नेहमीप्रमाणे आईच्या कुशीत बाळाला खरी झोप येते, पण राजपुत्रालाच बरं वाटत नव्हतं. त्याचं प्राण काही केले कासावीस झालं होतं, जीव व्याकुळ झाला होता. जिकडे तिकडे एकच हाक झाली होती, राजा आला. राजपुत्राच्या बिछाण्याशेजारी सारी मंडळी बसली, वैद्य बसले, मोठमोठे डॉक्टर बसले आणि सर्व ठिकाणी बघा चेकअप केलं, परंतु राजपुत्र काही केल्या उठेना. इकडे तो कोळी सावत्र आईकडे आला. त्याने तो मासा तिला दिला. ती राक्षसीन संपूर्णपणे आनंदाने उड्या मारू लागली. त्या कोळ्याला तिने गळ्यातील मोत्यांचा हार दिला. कोळी मात्र मनात म्हणाला, एक रात्रभर एवढं काम केलं तर मला एवढं नक्की फळ मिळालं, परंतु जन्माचं दारिद्र्य गेले. घरात सर्वजण खुश होतील. परंतु कोळी तिथून निघून गेला. राणीने हातात सुरी घेतली. इकडे राजपुत्राचं प्राण मात्र फारच कासावीस होऊ लागलं. वाचवा हो वाचवा, ज्याप्रमाणे कोणीतरी वाचवा हो असा हंबरडा फोडून आई रडू लागली. सावत्र आईने तो मासा चिरला. त्या माशांच्या पोटात सोन्याची साखळी होती. ती काढून तिने बघा प्रत्यक्षपणे गळ्यातच राजपुत्राचे जे दागिने होते आणि तसेच ते सोन्याची चैन, सोन्यासारखा दिसणारा मासा, त्याच्या पोटामध्ये असणारी चैन ती तोडली. आईच्या मांडीवर तो मरून पडला. तेथील लोक शोक करत बसली. आईचा पुत्र शोक आईलाच ठाऊक, दुसऱ्याला त्याची कल्पना येणार तरी कुठून. राजपुत्राच्या शरीराला अग्नी देणार इतक्यात प्रधानाचा मुलगा तेथे आला. त्याने राजपुत्रावर फार प्रेम होते. तो राजाला म्हणाला, हा देह जाळू नका, हा मला द्या, मला नाही म्हणू नका. राजा म्हणाला, जशी तुझी इच्छा, घेऊन जा हा देह. सारी मंडळी घरी गेली. प्रधानाच्या मुलाने तो देह पालखीत घालून घरी नेला. पुढे काय झालं की गावाबाहेर त्याच्या मालकीची एक मोठी बाग होती. त्या बागेतच बरोबर मध्यावर त्याने एक सुंदर इमारतसुद्धा बांधली होती.
एका दिवसात ती इमारत तयार झाली. त्या इमारतीत एक सुंदर पलंग ठेवण्यात आला व त्या पलंगावर त्याने राजपुत्राचा मृतदेह ठेवून दिला. रात्रीची वेळ झाली. सावत्र राणीला फार आनंद झाला. त्या आनंदात तिला झोप येईना. गळ्यातील ती माळ बघा प्रत्यक्षपणे खुपत होती. तिने ती सोन्याची साखळी गळ्यातून काढताच तिकडे बागेत तो राजपुत्र जिवंत झाला आणि तो जिवंत पाहून सर्व मंडळी खुश झाली. बघा कसा भाग दिलेला आहे. दुसऱ्यांचं आपण ज्यावेळी नुकसान करतो त्यावेळी आपलंच नुकसान होणार आहे. म्हणून दुसऱ्यांचा विचार करताना कोणाचं नुकसान होणार नाही हेच खरं आहे. जय जय रघुवीर समर्थ.